जो आम्ही बैल दिला होता सुंदर बैल,
काय असू दे.
जो आम्ही सुंदर बैल त्यांना दिला होता तो काही व्यवहार त्यांनी कंप्लीट केला नाही, त्याच्यामुळे तो बैल आम्हाला अर्ध्या तासात पोलीस स्टेशनला हजर झालाच पाहिजे.
ठीक. नाही, तोपर्यंत काही प्रयत्न येणार नाही असं ठरलंय ना सगळ्यांचं.
हो.
प्रेत म्हणजे
बॉडी.
काय म्हणावं काय?
आपल्या मागण्या त्यांनी रीतसर ऐकलेल्या आहेत. आता त्यांचं ऐका, त्यांचं ऐका.
एक मिनिट ऐकून घ्या सगळ्यांनी. सत्तावीस तारखेला ज्या टायमाला हा प्रसंग घडला त्या टायमाला आता ताईंनी जर त्यांचं म्हणणं मांडलंय, पण त्याच प्रकारे तुम्ही कोणी आपल्यापैकी कुठेही कोणी वैभव कदम आणि पिंटू सोबत होते, हे मान्य सगळ्यांना?
बरोबर आहे.
वैभव कदमला आणि पिंटूला तुम्ही समक्ष विचारा किंवा इथे वैभव असतील तर वैभव यांनी पुढे यावं लागेल. तर वै- वै- वैभवच्या समक्ष सर्व कारवाई झाली आहे.
हो, ते पुण्यामध्ये.
वैभव
रणजित सर आणि रणजित सर आणि गौतमभाई काकडे यांच्या जो व्यवहारातून जो प्रकार झालेला आहे हा अत्यंत निंदनीय प्रकार आहे. आ, ह्या प्रकाराचा मी सर्वप्रथम अखिल भारतीय बैलगाडी स- संघटनेमार्फत निषेध करतो. हा प्रकार घडायला नाही पाहिजे. आणि अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने मी एकच अ, पोलीस स्टेशनला मागणी करतो की या प्रकाराची निपक्षपातीपणाने चौकशी करून याच्यात योग्य तो न्याय निंबाळकर कुटुंबाला मिळवून द्यावा. तसेच तो सुंदर बैल आहे तो ज्याचा मालकीचा आहे, ज्याचा मालकी हक्क त्याच्यावरती आहे, त्या तो बैल त्यांना लवकरात लवकर हँडओव्हर करण्यात यावा अशी मी पोलीस स्टेशनला विनंती करतो.
नाही, आजच नाही, पोलीस नाही इथं ठेव.
एक मिनिट थांबा, थांबा, दोन मिनिट, एक मिनिट.
साहेब, साहेब, साहेब.
हम्म.